चला तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. चला तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत व कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतची आपल्याकडे पहिली पावती आहे. नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 7900 रुपये. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 7905. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे. नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 7880. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे. नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 7860. उत्पन्न बाजार समिती मानवत जास्तीत जास्त भाव होता 7900, कमीत कमी भाव होता 7690, तर सरासरी भाव होता 7790. उत्पन्न बाजार समिती परभणी इथे जास्तीत जास्त भाव होता 7800, कमीत कमी भाव होता 6670, तर सरासरी भाव होता 6850. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.